नमस्कार मी पंजाब दख हवामान अभ्यासक मुक्काम पोषक कुगळी धामगाव जिल्हा परभणी आठ जून पर्यंत पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पण एक दररोज भाग बदलत पडणार मुला सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर ना त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड परभणी तसेच लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ वाशिम बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर उस्मानाबाद लातूर त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे सात आठ आठ पर्यंत राज्यामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पेरणे योग्य पाऊस पडणार आहे काही ठिकाणी कमी पडेल काही ठिकाणी जास्त पडल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एकीत ओळलेली तर त्यांनी पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण परत एक सर्व साठी आणखी एक अंदाज येत आहे तुम्हाला एक सांगू की राज्यामध्ये नऊ जून दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहनी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा